मनाविरुद्ध झालेले लग्न भाग 10. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. कथेचे सर्व भाग पाहण्यासाठी प्लेलिस्टला व्हिजिट द्या. विक्रांत तेजूला तिच्या माहेराहून घेऊन त्याच्या मॉम डॅडला भेटण्यासाठी येतो. मॉम डॅडना विक्रांतने अगोदर कळवलेलं असल्यामुळे तेही दोघांची वाटच बघत असतात. तेजू विक्रांत आलेले असतात. विक्रांत गाडी अंगणात लावून येतोपर्यंत मॉम डॅड दोघांनाच पाहत असतात. दोघांनाही तसं सोबत आनंदात पाहून मॉम डॅड दोघांचंही काळीज सुपाएवढं होतं. मॉम बोलतात, खरंच खूप सुंदर जोडी दिसत आहे हो आपल्या मुलांची. माझीच नजर नको लागायला आपल्या पिल्लांना. डॅड बोलतात, शैलजा, आता तुम्ही खूपच इमोशनल होत आहात बरं. आता रडायला लागू नका मग झालं. शैलजा, अहो तुम्ही पण ना, या वयातही मस्करी सुचते तुम्हाला. आपण काही दिवसांनी आजी आजोबा होऊ आता. डॅड बोलतात, आजी आजोबा झालो तर काय झालं? प्रेम आणि मस्करी या दोन अशा गोष्टी आहेत ना, त्यासाठी वयाचं बंधन नसतं. ते आपोआप होऊन जातं माणसाकडून. आपल्या विक्रांतचंच जिवंत उदाहरण समोर आहे आपल्या. कसे वागत होते ते पहिले आणि आता पहा. तेवढ्यात विक्रांत आणि तेजू अंगणातून चालत येऊन त्यांच्या जवळ आलेले असतात. विक्रांत आल्यामुळे आज तेजूच्या चेहऱ्यावर चांगलीच चमक आलेली आणि ती मॉमने लगेचच हेरली. त्या तेजूला सर्वांसमोर हसत हसत बोलतात, माझी गुलाबाची कळी आज खुललेली दिसते. ते पाहून मला खूप आनंद होत आहे. तेजू मॉमकडे तिला काही समजले नाही अशी पाहत असते. मॉम बोलतात, अगं किती वेडी आहेस गं, एवढी एज्युकेटेड आहेस आणि साधं एवढंही कळत नाही. तशी तेजूचीही ट्यूब चार्ज होते आणि ती मॉमकडे पाहून लाजूनच गालात हसते. जवळजवळ 2 तासांनी खूप गप्पा झाल्यानंतर दोघेही आता मुंबईला जाण्यासाठी निघतात. सर्वांची गळाभेट होते.
विक्रांत आणि तेजूचा गावाहून मुंबईचा परतीचा प्रवास सुरू होतो. काही तासानंतर दोघेही त्यांच्या मुंबईच्या घरात येतात. आल्यानंतर विक्रांत गाडी चालवून थकला असतो. तो आराम करायला जातो. तेजू बऱ्याच दिवसानंतर आली म्हणून घरात साफसफाई करू लागते. खूप थकलेले असल्यामुळे रात्री दोघेही झोपून जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून दोघांचंही बिझी रुटीन चालू होतं. दोघेही बँकेत जॉबवर जातात. संध्याकाळी घरी आल्यावर तेजू तिचं ती स्वयंपाकघरात शिरते. संध्याकाळची चहा बनवून विक्रांतसोबत पिण्यासाठी लिव्हिंग रूममध्ये येऊन घेऊन येते. विक्रांतही फ्रेश होऊन नुकताच चहासाठीच येत होता. तेजू बोलते, अहो चहा आणला आहे मी, या घ्या. हो आलोच आहे मी. दोघेही एकत्र चहा घेतात. तेजू किचनमध्ये चहाचे कप ठेवण्यासाठी जाते ती परत येत नाही. ती किचनमध्येच दुसरे काहीतरी काम करू लागते. तसा विक्रांत तेजूच्या मागून येऊन मागूनच तिला मिठीत घेतो. लगेचच तेजू शहारते. तिच्या अंगातून एक शिरशिरी जाते. ती लाजत, अहो काय करताय? विक्रांत तिच्या गालाला त्याचा गाल लावत बोलतो, कुठे काय, काहीच करत नाही मी. त्याच्या तसं मिठी मारण्याने तिला काय बोलायचे सुचत नाही. म्हणून ती त्याच्या मिठीतून सुटून जाण्यास धडपडू लागते. तसा विक्रांत आणखीन तिला जवळ ओढू लागतो. तेजू बोलते, अहो मला काम आहे, काय करताय तुम्ही? मग मी कुठे काय करतोय तुला? तू कर ना तुझं काम, मी थोडे हात पकडले आहेत तुझे, मी तर मागे आहे. विक्रांत बोलतो. तेजू, अहो पण मला अवघडल्यासारखं वाटतंय, तुम्ही असे इतक्या जवळ आहात तर. तेजूच्या बोलण्यात काहीच दम नसतो. तिलाही त्याची जवळीक आवडत होती हे त्याला कळले. म्हणून विक्रांत मुद्दामच तेजूला बोलतो, मग मी जाऊ का? नाही तसं नाही, थांबा तुम्ही, पण थोडं बाजूला थांबताय का? ती आता उगाच वरवर बोलत होती. का बाजूला का? मला असंच तुझ्या जवळ थांबायचं असेल तर? विक्रांत बोलतो. तेजू बोलते, तर काय? अहो मी काम कसं करणार मग? विक्रांत लगेच, एवढेच ना?
मग बायको ऐक माझं. तेजू काय ऐकू बोलते. ते काम करूच नको तू, राहू दे ते काम. आपण दोघे मिळून नंतर एकत्र करूयात. आता नको करू. तेजू पुन्हा बोलते, आता का नको करू आणि नंतर का करूयात असे का? आता विक्रांत तेजूला त्याच्या बाजूला फिरवत तिच्या नाकाला त्याचे नाक घासतो आणि बोलतो, अगं कामं नेहमीचीच आहेत. आता विक्रांतचा जास्तच रोमॅन्टिक मूड होता. त्याच अंदाजात तो तेजूशी बोलत होता. तो तशीच तिला पटकन उचलतो. तेजूला काहीच कळत नाही. बोलता बोलताच तो तिला अलगद पटकन दोन्ही हाताने उचलतो आणि किचन कट्ट्यावर बसवतो. तो तिचे पाय एकमेकांपासून थोडं बाजूला करत दोन्ही पायांच्या मध्ये उभा राहतो. तेजू बोलते, अहो तुम्ही पण ना, हे काय करताय? ती आता त्याला नजरही मिळवत नव्हती. तो तिचा चेहरा त्याच्या हाताच्या ओंजळीत पकडतो. चंद्रासारखा सुंदर चेहरा आहे तेजू तुझा. तेजू लाजतच, अहो मला लाज वाटते. काही काय बोलताय? अगं काही काय कुठे बोलत आहे मी, खरंच बोलत आहे. म्हणूनच तर मी तुला बोलत होतो कामं करू नको आता. तू जर नुसती कामच करत बसलीस तर मला तुझ्या जवळ थांबून तुझ्या ह्या सुंदर चंद्रासारख्या नाजूक चेहऱ्याला पाहून आणि स्पर्श करून जे सुख मी अनुभवत आहे ते मला मिळाले नसते. तुलाही मी जवळ हवा असं वाटत असेल ना? तेजू आता त्याच्या पाठीवर तिचे हात नेते आणि त्याला मिठी मारते. त्यातच तिचा होकार असतो ते कळतं त्याला. किती लाजते तू तेजू. अहो मला खरंच खूप लाज वाटते. तो तिला मिठीतून सरळ बसवत पुन्हा तिच्याशी बोलू लागतो. तेजू नुसती खालीच नाही तर इकडे तिकडे पाहत नजर चोरत असते. विक्रांत तेजूची हनुवटी पकडत तिचा चेहरा थोडा त्याच्याकडे करत बोलतो, सांग मला, कसली लाज वाटते तुला? तेजू काहीच बोलत नाही. पण विक्रांतला तिच्या चेहऱ्यावर लाज, आनंद, भीती संमिश्र भाव दिसत होते. तरीही तो पुन्हा, तेजू सांग ना, कसली लाज वाटते तुला? आता तेजू परत त्याच्या छातीत घुसत, मला नाही माहिती मला कसली लाज वाटते, पण वाटते मला. आणि थोडी भीतीही वाटते. मग विक्रांत, ओ रिअली? तुला भीतीही वाटते आता? त्याला तर सर्व दिसत होतं. पण मुद्दाम तिला चिडवत होता तो. ती त्याच्याशी काही बोलत नव्हती, लाजून कुशीत शिरत होती. म्हणून विक्रांत तिला गुदगुली करू लागला, तोही नॉनस्टॉप.
तेजू बोलते, विक्रांत नको, नको ना विक्रांत, गुदगुली होत आहे. ती जोरजोरात हसत, अहो स्टॉप, बस झालं, नको ना विक्रांत. तो तिला गुदगुली करत होता आणि दोघेही मोठमोठ्याने हसत होते. आता तेजूचे श्वास वाढलेले, हसून हसून डोळ्यातून पाणी आलेलं. तसा विक्रांत थांबतो. दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. असं लाजून घाबरून राहिली तू तर मला नाही आवडणार. आपण मनमोकळेपणाने एकमेकांशी बोलायला हवं आणि त्यासाठी आपल्याला एकमेकांसोबत वेळ घालवायला हवा. गप्पा मारायला हव्यात. आवडीनिवडी जाणून घ्यायला हव्यात. एकमेकांचे विचार कळायला हवेत. आपल्याला एकमेकांबद्दल सर्व काही माहीत असायला हवं. आपण दिसायला जरी दोघे असलो तरी आपल्या दोघांचा आत्मा एक असायला हवा. विक्रांत बोलत असतो आणि तेजू नुसती एकटक त्याच्याकडे पाहत ऐकत असते. मिलनाची आतुरता दोघांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत असते. विक्रांत तेजूच्या गळ्यात हात गुंफून तिला जवळ घेतो. तिच्या हृदयाची धडधड वाढते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. तिला काही कळायच्या आतच त्याचे ओठ तिच्या संपूर्ण चेहऱ्यावर, मानेवर फिरू लागलेले. तिलाही भावनांचा ओघ आवरता आला नाही. तीही त्याला साथ देऊ लागली. दोघांचे ओठ एकमेकांना भिडले आणि एकमेकात मिसळले. विक्रांतने तेजूला परत तिच्या हातावर उचलली आणि तसाच तो तिला बेडरूममध्ये घेऊन गेला. दोघांच्या अंगावरून कपडे कधीच गळून पडलेले. दोघांच्या फक्त श्वासांचा आवाज येत होता. आज दोघांच्या भावना पण एकमेकांना साथ देत होत्या. खूप दिवसांचा दुरावा सहन करून कुठलाच अडसर न ठेवता आज पूर्णपणे दोघेही एकमेकांचे होत असताना विक्रांत तेजूला हळूवार फुलवत असतो. त्याच्या प्रत्येक प्रेमाच्या स्पर्शाने तेजू मोहरत असते. त्याच्या मिठीत हरवत असते. आज दोन जीव खऱ्या अर्थाने एक झाले होते. त्या दिवसानंतर दोघांमध्ये अतूट प्रेमाचे नाते निर्माण झालेले. दोघेही आपल्या संसारात रममाण झाले होते. असेच काही महिने गेले.
आणि त्यानंतर एके दिवशी तेजूला चक्कर आली. विक्रांतला काही कळेना. तो ताबडतोब तेजूला डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा कळलं की विक्रांत आणि तेजू आई बाबा होणार आहेत. दोघेही खूप खुश होतात. विक्रांत तेजूच्या कपाळावर ओठ टेकवत तिला मिठीत घेतो. विक्रांत त्याच खुशीत त्याच्या मॉम डॅडला कॉल करून आनंदात हसत हसत सांगतो, डॅड, मॉम, तुम्ही आजोबा होणार आहात. मॉम डॅड ही गोड बातमी ऐकून खूप खुश होतात. नंतर लगेचच तेजूच्या भाईला विक्रांत कॉल करून वीरेनला बोलतो, तुम्ही मामा होणार आहात. वीरेन घरात सर्वांना ही गोड बातमी सांगतो. तेही सर्वजण खुश होतात. विक्रांत आता बाबा होणार या विचारानेच तो खूपच खुश असतो. त्यानंतर दोघेही देवापुढे साखर ठेवून देवाला नमस्कार करतात. देवाला प्रार्थना करतात, आमचा संसार असाच सुखाचा राहू देत आयुष्यभर. दोघेही आता एकमेकांकडे पाहत होते. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. मनाविरुद्ध झालेल्या लग्नाची जागा कधीच प्रेम, प्रेम आणि फक्त प्रेमाने घेतली होती. दोघेही एकमेकांवर जीव ओवाळून टाकू लागलेले, म्हणजेच खूप प्रेम करू लागलेले. नवरा बायकोचं नातं खरंच खूप नाजूक वळणावळणाचं असतं. पण हे नाजूक नातं विक्रांत आणि तेजूने एकमेकांच्या प्रेमाने फुलवलं आणि त्यांच्या नात्याला त्यांच्या प्रेमाचा अंकुरही फुटलेला. ही एक लघुकथा होती, त्यामुळे ती मी संपवली. वाचक प्रेमींसाठी अशीच एक दुसरी छान कथा मी नक्की घेऊन येईल. सर्वांनी माझ्या चॅनलला कनेक्टेड राहा ही विनंती. कथेचे सादरीकरण करताना काही चूक झाली असेल तर माफ करा ही विनंती. कथा आवडल्यास लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.